Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हेलिकॉप्टरमधून प्रवास करणाऱ्या तिघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. बावधन परिसरातील के के राव डोंगराळ भागामध्ये हे हेलिकॉप्टर कोसळलं आहे. हेलिकॉप्टरला झालेल्या अपघातात दोन पायलट आणि एका इंजिनियरचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. ऑक्सफर्ड गोल्फ कोर्सजवळ असणाऱ्या हेलिपॅडपासून दीड किलोमीटर अंतरावर हे हेलिकॉप्टर कोसळले. घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. हे हेलिकॉप्टर कुठून कुठे जात होते, त्यामध्ये कोण प्रवासी प्रवास करत होते, या सर्व बाजूने पोलीस तपास करत आहेत.
किती वाजता माहिती आली याची?
साडेसात वाजता त्यांनी टेक ऑफ केलेला आहे. ऑक्सफर्डचं हेलिपॅड आहे, तिथून साडेसात वाजता टेक ऑफ केलेला आहे. त्याच्यानंतर पाच मिनिटांनीच ही घटना घडलेली आहे. सिव्हिअर फॉग होता, फॉगमुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. अ, बाकी डिटेल्स आता सगळी चौकशीनंतर निष्पन्न होतील. Thank you.
हे हेलिकॉप्टर प्रायव्हेट होतं की काय?
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.